धुळे पोलीस विभाग यांच्याकडून गांजा शेती करणाऱ्यांवर वीस दिवसाची शोध मोहीम. शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील एकूण अठ्ठेचाळीस गावे असून त्यात लहान मोठे चौवेचाळीस पाडे आहेत. या भागात सातपुडा पर्वत रांगेतील जमिनीवर जंगल कापून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. शिरपूर तालुका पोलीस स्टेशनची हद्द सातपुडा पर्वत रांगेत समांतर अशी पूर्व पश्चिम पन्नास किलोमीटरची आहे. त्याचबरोबर पूर्वेस आंबेवरला हे गाव असून पश्चिमेस मालकातर हे गाव आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीशी बहुतांश भाग वन विभागाच्या मालकीचा असून अनेक ठिकाणी वनपट्टे वाटप झाले आहे. अनेक ठिकाणी वन जमिनीवर अतिक्रमण करण्यात आले आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील काही गावांना सीमेस लागून वन जमिनीत गांजा या प्रतिबंधित अंमली पदार्थाची शेती केली जाते. धुळ्याचे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाण्याकडून अनेक वेळी छापा कारवाई केली जाते. तसेच अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांची माहिती देऊन परावृत्त करण्यासाठी जनजागृती करण्यात येत असते. तरी सुद्धा अनेक गावात लपून छपून आंतरपीक घेऊन नाल्यांमध्ये, डोंगराच्या उतारावर, दुर्गम भागात झाडाझुडपांचे आडोशाला गांजाची शेती केली जाते. अशा ठिकाणी पायी फिरून गांजा शेतीचा शोध घेणे मर्यादित मनुष्यबळा अभावी अशक्य आहे. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याकडून सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक वन्यजीव शिरपूर यांना गांजा शेतीचा शोध घेण्यासाठी दिनांक दहा ऑक्टोबर रोजी व दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान पोलीस विभाग व वन विभाग यांची संयुक्त मोहीम राबवण्याबाबत पत्रव्यवहार करण्यात आला होता. त्यावरून दिनांक दहा ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पावेतो वन परिक्षेत्रात अधिकारी सांगवी, बोराडी, शिरपूर व अनेरडॅम वन्यजीवच्या या चार रेंजमधील वीस कर्मचारी व पोलीस ठाण्याचे पंधरा अंमलदार असे एकूण पस्तीस अधिकारी व कर्मचारी अंमलदार गांजा प्रणव भागात पेट्रोलिंग करून तसेच ड्रोनच्या साहाय्याने पाहणी करीत आहे. मागील दोन दिवसात आंबे, रूपसिंगपाडा, खंबाळे, आसरा पाणी, लाकडे, हनुमान चिलारे अशा गावांच्या वन जमिनीवर ड्रोनच्या साहाय्याने गांजा शेतीचा शोध घेण्यात आला असून सदरची कारवाई पुढील एक महिना चालणार आहे. तरी कोणीही यापुढे गांजा पिकाची शेती करू नये अशी स्पष्ट ताकीद गांजा शेती करणाऱ्यांना धुळे पोलीस विभागाकडून देण्यात आली आहे. Mdtv News साठी तालुका प्रतिनिधी राज जाधव, शिरपूर.